निमगाव सावा येथे मेंढपाळाच्या कळपावर बिबट्याचा हल्ला, वडील पती पत्नी जखमी. निमगाव सावा, तालुका जुन्नर येथील घोडेमळा आंबापट्टी येथील शेतकरी जिजाभाऊ थोरात यांच्या शेतामध्ये मेंढपाळाचा मुक्काम होता. रात्रीच्या वेळी सर्व मेंढ्या वाघुरीमध्ये बंद करून मेंढपाळ लक्ष्मण बिचकुले, त्यांचा मुलगा अंकुश बिचकुले व सून मीरा बुचकुले हे झोपले होते. भर झोपेत असताना जनावरांचा ओरडण्याचा व उठून उभे राहण्याचा आवाज आल्यामुळे अंकुश जागा होऊन पाहू लागला तर बिबट्या असल्याचे त्याच्या निदर्शनास आले. त्याने त्या दिशेने धाव घेतली असता बिबट्याने त्याच्यावरती हल्ला केला. हे दृश्य पाहून मीरा बिचकुले ह्याही आपल्या पतीला वाचवण्यासाठी धावल्या तर त्यांनाही बिबट्याने पंजा मारला. त्यानंतर लक्ष्मण बिचकुले यांच्याही पायावर बिबट्याने हल्ला केला. तिघांनाही जखमी केले. सर्व जखमींना निमगाव सावा येथील खाजगी रुग्णालयामध्ये ग्रामस्थांनी आणण्यात आले. त्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांना खाजगी रुग्णालय मंचर या ठिकाणी नेण्यात आल्याची माहिती भाऊ थोरात यांनी दिली. वन विभागाला माहिती दिल्यानंतर वन विभागाचे अधिकारी तात्काळ त्या ठिकाणी येऊन सदर घटनेचा पंचनामा केला आहे. मेंढपाळ हे ऊन, वारा, पाऊस हे सतत बाहेर फिरत असतात व त्यांचा मुक्कामही उघड्यावरतीच असतो. परंतु बिबट्याचे वारंवार होणारे हल्ले हे त्यांना आता जीवघेणे वाटू लागले आहेत. यावर तातडीने उपाययोजना व्हावी अशीच मेंढपाळांची अपेक्षा. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, निमगाव सावा.